सन दोन हजार पंचवीस वेताळेश्वर श्री सत्यनारायण महापूजा. वहिनी काढत आहेत रांगोळी. सुशांत. सर्व आता अर्धी पूर्ण झालेली आहे तयारी. राजा भाऊ, मयूर पडद्यावरती आपला पिक्चर दाखवणार आहे. मानव पुसून घेऊया, पुसून पुसून घेऊया. त्या पूजेचे मानकरी लहान मुलांसाठी, महिलांसाठी, स्मार्ट सुनबाईसाठी गिफ्ट आलेले आहेत. बुवा आलेले आहेत. बुवांचं आगमन झालेलं आहे. बुवांचे छोटे प्र- चिरंजीव आपले वेताळ बंधू. काटे काढत आहेत. पळायचं नाही, पळायचं नाही.
माधवाय नमः, मधुसूदनाय नमः, ईश्वराय नमः, विक्रमिणे नमः, ध्वनिये नमः, मेधाविने नमः, विक्रमाय नमः, क्रमाय नमः, अनुत्माय नमः, अमिताय नमः. मागं पण ठेवायचे, नुसतं पुढे ठेवायचं, हं? गोल ठेवायचं असं. ओम श्री ध्वनी नमः, मेधाविने नमः, विक्रमाय नमः, क्रमाय नमः, दूरदर्शाय नमः, कृतज्ञाय नमः, कृते नमः, आत्मवते नमः, पुरुषाय नमः, शर्माय नमः, शर्मणे भोला पुंडरीक श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की, गोपाळ कृष्ण महाराज की, श्री सत्यनारायण महाराज की, हर हर महादेव.
मुलं आलेली आहेत. कावळदेव श्री ज्ञानदेव तुकाराम की जय, कृष्ण महाराज की जय, महाराज की जय. पडदाचे काम चालू आहे.
चारशे केली वाटी, मुंबईला दिली चिठ्ठी, पुण्याला दिली वर्दी, मारुती सपकाळांचे नाव घेते, करू नका गर्दी.
पुढे पाच. टाइम स्टार्ट. दहा सेकंदाच्या सुरुवात करा. दहा, नऊ.
झुंझुन जुनात बसते मिनात कडसोळे अंगात गुलाल वांगात गुलाल पटपटीत खोबऱ्याच्या वाटीत लावंगा मुठीत आल्या लागले आल्या पद्मिनी दिला कप्पे फणसाचा गरा खायत खायत गेले आईबापाच्या दारात. आईबापाने दिला तीनशे तेरा, तीनशे तेरा आणला अडीकता अडीकताला घुंगूर वारा. प्रकाश वार्ता पाहणं खात्यात करा काम फुटतो जरा जरा आत्या बाय सरा सरा मी घालते शालोनी वारा.
वा वा वा, मस्त. एक मिनिट, जे नाव कोण घेईल ते रिपीट नाही करायचं.
स्टार्ट.
पाण्याच्या अंडावर फुलाचे झाकण, युवराजरावांच्या हातात सोन्याचे झाकण.
वा. पुढे.
माईक जरा पुढे घ्या, माईक पुढे घ्या.
गळ्यात मंगळसूत्र, हातात हिरवा चुडा, ऋषिकेश रावानी माझा शोभतो लाखात एक जोडा.
Okay, next.
Very good.
सोन्याचे पाट, चांदीचं ताट, दत्ताराम रावांमुळे आहे माझ्या संसाराचा थाट.
हे माईक व्यवस्थित चालू करा.
माईक जरा वाढव ना.
लग्नाला एक महिना होण्यासाठी दिवस आहेत सहा बाकी. मयुरावन मयुरेश रावांचं नाव घेते रिद्या आरुषची काकी.
वा वा वा. सात, दहा, नऊ, आठ.
फुलात फुल फुलात आणि जाई, गणेशरावांचं नाव घेते रिद्याने आरुषची आई.
वा वा वा. पुढे स्टार्ट.
चांदीच्या ताटात सोन्याची चैन, राया भरतारांचं नाव घेते भावाची बहीण.
वा, पुढे.
गळ्यात मंगळसूत्र सौभाग्याचं लेणं, गळ्यात मंगळसूत्र सौभाग्याचं लेणं, आनंदरावांचं नाव घेते शंकर सपकाळांची सून.
वा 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 वा.
हो.
पुढे.
खड्यात खडे साखरेचे खडे, मारुतीराव भरतारांचं नाव घेते सत्यनारायणाच्या पुढे.
वा.
अरे वा.
पुढे पुन्हा स्टार्ट.
अजगरात मजगर, मजगरात पलंग, पलंगा उसी उसीव चांदीचं ताट, चांदीच्या ताटात चेन, चांदीच्या ताटात कातणी, नाव घेते गंगाराम भरतारांची पत्नी.
वा, वा.
चला.
काकू पुन्हा दुसरं नाव.
हो, सांगितले सर.
फुल, उमराचं घातलं, पिंपळाचं पोळी, गव्हाची बहीण, भावाची सून सपकाळांची. रुखवत केला गेला शेजाऱ्याच्या दारी, शेजाऱ्याच्या दारात हत्ती, हातीवर केस, गेले माझा रामदास, नणंद माझी प्यारी, कुंकू येते न्यारी, जाऊ माझी राणी, आटाव्यातून एकदा येते पाणी, सोने चांदीची खुशी सासूबाईंपशी, मोत्याची माळ मामाजींपशी, सोन्याची फुले विठ्ठल रुक्मिणीच्या कानी, नाव घेती मारुती सपकाळांची राणी.
वा वा वा. दहा, नऊ.
मुंबईत लावला आंबा, पुण्यात आल्या मुळ्या, सातारमध्ये पडल्या फळ्या, आयुरमध्ये बांधला बंगला, बंगल्या माझा हात जिरेसाळीचा भात, भातावर तूप तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा चंद्रभागेला पडला वेड्या, चंद्रभागेत नारा परी.
सुरुवात सुरुवात. दहा, नऊ का झालं?
नाही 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 करा, बिंदास करा, आरामात.
रुकून जातो पाटलाच्या दारी, पाटील बोलते नाव घे पोरी, नाव कशाचं हळदी कुंकवाचं, पुढ्या पुढ्या अग अगरबत हळदी कुंकवाच्या, प्रकाश सपकाळांच्या जीवावर येते मंगळसूत्राच्या जोड्या.
वा वा. पुढे.
घाबरायचं नाही, बिंदास बोलायचं सगळं.
भांड्यावर भांडे सात, त्यावर साखरेची परात, युवराज भरतार होते दारात, मी शोधते घरात.
गुलाबाचे फूल दिसायला ताजे, ऋषिकेश रावांचे नाव घेते सौभाग्य माझे.
ताड ताडाचं झाड वडाचं, सोजी गव्हाची बहीण भावाची, लेक शिंद्यांची सून सकपाळांची, सत्यनारायणाच्या पूजेच्या दिवशी घेते राणी दत्तारामांची.
हो हो, इकडे इकडे. ए माईक दिला.
पौर्णिमेच्या दिवशी आकाशात दिसतो फुल मून, मयुरेश रावांचं नाव घेते संगपाळांची सून.
एक नंबर. चला गणेश बाबा.
प्रेमाच्या मैदानात किती पण फिरा, शोधून नाही सापडणार गणेशरावांसारखा हिरा.
हो, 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 पडले गणेशराव. हो पकडा. गणेश भाऊ इथेच आहेत.
बोला बोला काकू. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, तीन, दोन, एक.
केदाराच्या मंदिराला सोन्याचा कळस, आनंदरावांचं नाव घ्यायला मला नाही आळस.
कडक कडक. बाळा बाजूला उठा. टाळ्या वाजवा, टाळ्या.
बेल वाटे वाकून, मारुतीरावांचं नाव घेते सर्वांचा मान राखून.
वा वा.
घरात हे पलंग, पलंगात चांदीचं ताट, चांदीच्या ताटात चैन, नाव घेते राम शिंदेची बहीण.
वा वा. काकू आठवत आठवा, आठवा. पण टायमर आहे आपल्याकडे, दहा सेकंदचा टायमिंग आहे, पण तुम्ही करा लवकर सुरुवात.
जिल्हा माझा सातारा, महाबळेश्वर तालुका, पोस्ट आहेर माझं गाव. गावात आहे माडी, माडीला लावली साडी, साडीला लावला चाप, सीताराम शिंदे माझा बाप. दारात उभी दाटी दुटी जाई, लक्ष्मी माझी आई. दारात लावली तवशी, राधी माझी मावशी, पाण्याला चालली गवळण, यमली माझी मावळण. पाण्यात चालते नाव, नामदेव माझा भाव, भावाला लावली बत्ती, मारुती माझे पती, मी त्यांचे सौभाग्य होते.
वा वा वा.
कडक.
सुरू टायमर सुरू होते इथे. दहा सुरू होतो टायमर. नऊ, आठ, सात.
चांदीची सायकल, त्याला सोनपितळाच्या तारा, प्रकाश वातारांच्या पाठीवर वनस्पतीचा वारा.
आज घरात मजगर, मजगरात टेबल, टेबलावर घड्याळ, घड्याळ वाजले एक, नाव घेते बाबाची मोऱ्यांची लेख, नंतर करते जय मेन संपत मोऱ्यांची बहीण, मग करते खाची गणेश जाधवांची भाची, नंतर देते पाणी उरत भरतरांची राणी.
अगं बाय बाय बाय. स्पीड आहे, स्पीड आहे, रेल्वे गाडी आहे आपल्याकडे.
केदाराच्या मंदिरा मंदिराला पाना फुलांचे तोरण, ऋषिकेश रावांचं नाव घेते स्मार्ट सुनबाईचं कारण.
हो कडक.
कुलस्वामिनीच्या देवळात धान्याची रास, दत्ताराम राव आहेत माझेच खास.
हो.
बघा.
मंगळसूत्राची वाटी सासर आणि माहेर, मयुरेश रावांचं नाव घेते, गाव आमचं आहेर.
अ, मयूर हे, अ. बघा, बघा.
गावाचं नाव स्टार्ट स्टार्ट टायमर आहे आपल्याकडे.
अर्धांगिनी गप्पा.
आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, गणेशरावांचं नाव घ्यायला उखाणा कशाला हवा.
वा वा
अ,
वहिनी बोला बोला, टायमर आहे आता, स्टार्ट होतोय.
टेन्शन घेऊ नका, आरामात.
दहा, नऊ, आठ, सात, सहा.
चांदीच्या ताटात साखरेचे खडे, आनंदरावांचं नाव घेते सत्यनारायणाच्या पुढे.
हा झाला होता का? हा झाला.
मारुतीराव भरतारांसाठी आईबाप सोडला.
वा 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 वा,
हो हो
चंद्रभागेचं पाणी भरून काखेव घेतला घडा, गंगाराम भरतारांच्या नावाने हातात भरला हिरवा चुडा.
हो.
मस्त. काकू सुरुवात.
मुलात गुलाल, बांगात कंचोळे, अंगात गुलाल, फडफडीत लावगा मुठीत गेले आईबापाच्या घरी. आईबापाने दिला काप्या फणसाचा गरा, खाईत खाईत आले सासर घरा. सासू सासऱ्याने दिले पंचवीस रुपये, पंचवीस रुपयाचा आडीकता, आडीकत्याला घुंगूर, बारा चमचीला गोंड, तेरा मारुती सपकाळ पानं खातात करा कराने शेल्यान घालते वारा.
अगं बाय, मस्त.
मस्त.
लांब लचक नाव आहे.
निळे निळे आकाश, त्यातून विमान चालले फास, नाव घेते.
काय काय समजलं नाही, समजलं नाही, समजलं.
ते समजलं समजलं.
ओके ओके, मस्त. नाव घ्या.
चांदीच्या पाटाला रुपयाचा ठसा, युवराज भरतार बसत तिथं चांद सूर्य दिसत.
हो
वा वा वा, मस्त.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सौभाग्याची खूण, ऋषिकेश रावांचं नाव घेते, सपकाळ्यांची सून.
हो.
वा, हे झालं होतं का?
नाही नाही, नव्हतं झालं, नव्हतं झालं.
नव्हतं. ठीक आहे, ओके ओके.
सौभाग्याचं लक्षण हातातला हिरवा चुडा, सौभाग्यातलं लक्षण हातातला हिरवा चुडा, दत्तारामराव पुडा लवकर मिठाईचा पुडा.
वा, आता मिठाईचा पुडा घेऊन या.
हो.
ठेवलंय.
साजूक तुपात नाजूक चमचा, मयुरेश रावांचं नाव घेते, आशीर्वाद तुमचा.
वा वा
टीव्हीवर लागते दूरचित्रवाहिनी, गणेशरावांचं नाव घेते, तीन दिरांची वहिनी.
वा वा वा. पाठ करून आले ते पुढे. वहिनी सुरुवात. दहा, नऊ, आठ, नाही होणार, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
शंकराचं मंदिर.
धन्यवाद. चांगले. सुरुवात करा.
आपल्याकडे टायमर आहे दहा सेकंदाचा. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक, शून्य. Thank you, धन्यवाद. काकू झालं झालं, खुर्ची खाली.
हो हो.
काकू सुरुवात. काकू टायमर नाही थांबणार, पण भरपूर ऐकायचे नाव तुमच्याकडून, पण काय टायमर आहे आपल्याकडे.
टायमर नाही थांब.
तुमच्यासाठी आम्ही वीस सेकंदाचा टायमिंग देतो.
अंड्या वाट्यात साठवर साखरेची परात, परातीत लाडू तळाखाली फोडू. मारुती सकाळचं नाव घेते नाही. अंड्या वाट्यात साठ त्याच्या साखरेची परात, परातीत लाडू तळाखाली फोडू आणि उठा उठा मारुती भरतार सोमवार सोडू.
वा वा वा, ठीक आहे.
सोमवार सोडू.
अरे नावात आहे सोमवार.
सुरुवात.
अनारशाचं पिठवलं मळून, अनारशी काढली तळून, प्रकाश भरतारांचं नाव.
तू नाव पूर्ण घ्यायचं, व्यवस्थित घ्यायचं.
प्रकाश दादा आहेत कुठे?
बोला बोला, नाही तर बाद होणार. पुन्हा घ्यावं लागेल, पुन्हा नाव घ्यावं लागेल.
पुन्हा बरोबर घ्या.
सुरुवात करते. सुरुवात.
काका आहेत कुठे?
अनारशांचं पिठवलं मळून, अनारशी काढली तळून, प्रकाश भरतारांनी घ्यावं सांभाळून.
सांभाळून घ्या, सांभाळून घ्या.
प्रकाश राव गेलेत कुठे आपले?
अलीकडून आली बस, पलीकडून आली बस, बसचं मोडलं कुसू, नका भरता रुसू, आपण दोघे फुलचक्रात बसू.
वा वा, सुरुवात करा.
अंबाबाईच्या मंदिरात नैवेद्याच्या राशी, ऋषिकेश रावांचं नाव घेते सत्यनारायण पूजेच्या दिवशी.
टाळ्या टाळ्या.
वा वा
सत्यनारायणाच्या पूजेला बांधल्यात केळी, दत्ताराम रावांचं नाव घेते पूजेच्या वेळी.
हो.
वा वा. स्टार्ट. वहिनी सुरुवात करा.
नारळाच्या झाडाला अमृताचा झरा, मयुरेशराव आहेत माझ्या मंगळसूत्रातला हिरा.
ओके,
हा हा, हसला भाऊ, लाजला भाऊ आमचा.
सुरुवात करा.
भारतामध्ये वाहतात पवित्र नद्या, गणेशरावांचं नाव घेते, चला हवा येऊ द्या.
खुर्ची पुढे घ्या, इकडे या थोडंसं, या साईडला, या साईडला.
थोडं पुढे घ्या.
काकू टायमर आहे, टायमर आहे आता. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक, शून्य. धन्यवाद काकू. पुढे पास करा.
टाळ्या टाळ्या. सुंदर असे मोठ.
हा तसंच आता ते काही गेम आहे आपला, त्यामुळे तेवढा वेळ नाही देता येणार. धन्यवाद काकू.
तुमची तुमची बारी.
तुमचा टायमिंग स्टार्ट. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक, शून्य. धन्यवाद काकी.
काचेच्या बशीत बदामी आंबा, नाव घेते सासूबाईंना बोलवा.
सासूबाई या पुढे.
हो
सासूबाई आहेत प्रेमळ, सासरे आहेत हौशी, ऋषिकेश रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
वा वा वा. सत्यनारायण सुंदर
सत्यनारायण चेंज केलाय. सुंदर डोकं लावलं ते.
सत्यनारायणाच्या पूजेला वाहते बेल फुल वाकून, दत्ताराम रावांचं नाव घेते ते जमलेल्या सर्वांचा मान राखून.
मस्त मस्त, छान छान, वा वा.
झाले रिपीट? ते शंकराच्या पिंडीवर
ठीक.
झालं, आता आपलं श्लोक संपलं.
हळूहळू खेळातील महिलांची गर्दी होत आहे थोडी, मयुरेश रावांमुळे आली संसाराला गोडी.
वा वा वा.
हो. मयूरचं पुस्तक कोणतं आहे काय?
टायमर आहे आपल्याकडे.
चिखलात उमलते पवित्र कमळ, गणेशरावांमुळे मिळाले मला प्रेमळ, सासर प्रेमळ.
वा वा.
हे आले.
काकी.
हिरा मोती बांगडी सव्वा रुपये डझन, युवराज भरतार सजन की नाव घेते मजन.
आहे आहे आहे.
पैठणी आहे, पैठणी.
साडी आहे.
स्टार्ट. धन्यवाद गणेश दादा.
गणेश दादा.
गणेश दादांकडून प्रथम पारितोषिक एक हजार एक प्लस आपल्या मंडळातर्फे पैठणी. धन्यवाद गणेश दादा.
कमॉन कमॉन.
दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक, शून्य. धन्यवाद वहिनी.
किती झाले? एक, दोन, तीन, चार.
मंगळसूत्रामध्ये आहेत काळे मणी, दत्ताराम राव आहेत माझे सौभाग्याचे धनी.
वा वा.
हे चार जणांची नाव आता हे.
स्टार्ट.
चार जणांची नावं लिहून ठेव.
चाफा बोलेना चाफा चालेना, सायलीशिवाय मयुरेश रावांचं पान हलेना.
टायमर आहे, स्टार्ट होतं. दहा, नऊ.
एक होती चिऊ, एक होती काऊ, गणेशरावांचं नाव घेते डोकं नका खाऊ.
नाही नाही काय नाही काय नाही.
लाल मणी तोडले, काळे मणी जोडले, युवराज भरतारांसाठी माहेर मी सोडले.
मला फक्त माहिती होतं.
हा झालं झाला होता झाला होता झालं.
घ्या घ्या.
दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक, शून्य.
शंकरची बुंदी आहे.
धन्यवाद.
ओके.
दहा, नऊ, स्टॉक सोडला का?
हे या तू इथं. नको, तुम्ही इथे या.
सात, सहा,
आहेर गावातील लोक आहेत सगळे खूप हौशी.
पाच.
नाही तर झालं की.
मयुरेश रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
वा वा, झालं होतं का आधी?
हळदी.
अच्छा, सुरुवात वेगळी होती. हा हा, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, सांग.
नाही नाही हे.
Start.
One bottle two glass, Ganeshrao माझे फर्स्ट क्लास.
हो, हे काय झालं?
एकदम फालतू
बॉटल बॉटल.
स्टॉक संपला वाटतं, त्यामुळे संपलं संध्याकाळ. सुरुवात.
केळी देते सोलून, पेरू देते चिरून, युवराज भरतारांच्या नावाचं कुंकू लावते मी कोरून.
वा वा,
युवराज
सुरुवात. स्टॉपवॉच चालू. दहा,
रुक्मिणीचा कृष्ण, सीतेचा राम, प्रेमाने जोडले एक नवीन नाव.
थांब तू.
या नावामध्ये दडली आहे एक गोष्ट. नारायणगाव नारायणगाव आणि आहेर दोन्ही म्हणतंय सायली आणि मयुरेशची जोडी आहे खूप मस्त.
वा वा वा. दहा, नऊ, आठ.
आजगरात माजघर, माजघरात होतं पलंग, पलंगावर ठेवली टाकी, टाकीवर होतं ताट, ताटात होती चैन. गणेशरावांचं नाव घेते पाच भावांची बहीण.
वा वा वा.
नाही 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 झालं.
अरे
कणकण कुदळ मनमन माती, उभरल्या वेती, चतुरले खांब, आत्याबाईंच्या पोटी जन्मले राम, राम नाही म्हटले, नाव नाही घेतले, सदराव बसले, पायात पैंजण, तोलू कशी, नाकात नथ, बोलू कशी, अशी असुरी युवराज भरतारांची.
वा,
हो, अटी तटीचा सामना झाला बोल की.
आठ आठी साठी सामना चालू आहे.
आता शेवट झाला.
स्टॉपवॉच चालू आहे. एक, दहा, नऊ, आठ, सात,
युवराज तात्या बघू दे. एनर्जी ड्रिंक दिलंय.
आता संपली, आता शेवट.
सहा, पाच.
घातला नवीन शालू, गळ्यात सोनेरी साज, मयुरेश रावांचं नाव घेते हक्काने आज.
वा वा. पुढे
आला आला बारा, त्यात उडून गेला खवा, गणेशराव मला कंदी पेढा हवा.
सातारी यांनी वेळ.
घ्या.
टायमर आहे आपल्याकडे.
टायमिंग आहे वीस सेकंद, वीस.
दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक, शून्य. सुरुवात.
ए नाव लिहिना, नाव लिहिना.
नाव स्टार्ट. वहिनी, एक नाव घेतलं तर विनर आहेत तुम्ही. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक, शून्य.
घरातलंच सामना आहे. हळूहळू हळूहळू.
पुढचा टाइम.
हा घ्या, घेणार ना ते
दहा.
कैलासाच्या पर्वतावर बर्फाच्या राशी, गणेशरावांचं नाव घेते पूजेच्या दिवशी.
घेणार.
वा वा वा. आणि विनर झालेले आहे गिरिजा गणेश संस्थान.
विनर.
तरी सुद्धा स्मार्ट सुनबाईसाठी आपल्याकडे चार पारितोषिक आहेत. जे शेवटचे चार राहिले आहेत त्यांना उपविजेते तीन.